बोल.
काय बोलू, कसं बोलू, खरंच आज कळत नाही. काय बोलू, कसं बोलू, खरंच आज कळत नाही. जी के सर आणि खटाणे सर, तुमच्यासाठी तोला मोलाचे शब्द आज काही मिळत नाही, शब्द आज काही मिळत नाही. नमस्कार, मी अनुष्का ज्ञानेश्वर नरवडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोपा येथील विद्यार्थिनी. आज आपल्या शाळेतील जी के सर आणि खटाणे सर यांचा निरोप समारंभ, त्याबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करते. मी पहिलीपासून या शाळेत शिकत आहे. पहिलीपासून ते आत्तापर्यंत तुम्ही फक्त शिका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असे म्हणणारे हे दोन सर, शाळेच्या कामात नेहमी तत्पर असणारे हे दोन सर, जी के सर आणि खटाणे सर. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल की शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल की सर, तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही केलं. सर, तुम्ही तुमच्या जीवनात खूप काही केलं. माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना जगण्याचं बळ दिलं, जगण्याचं बळ दिलं. म्हणून तर सर तुमच्यामुळे म्हणून तर सर तुमच्यामुळे जीवनाचं सोनं झालं, जीवनाचं सोनं झालं. दारिद्र्याला झुगारून सर वैभवाचं लेणं आलं. दारिद्र्याला झुगारून सर वैभवाचं लेणं आलं. तुमच्यामुळेच मला सर जगण्याचं भान आलं. तुमच्यामुळेच मला सर जगण्याचं भान आलं. तुम्ही मात्र विद्यार्थ्यांसाठी जीवनाचं रान केलं, जीवनाचं रान केलं. असेच जीवन फुलत जाओ हीच सदिच्छा, असेच जीवन फुलत जाओ हीच सदिच्छा. पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.